काय आहे त्या?
ताड मासा ये.
कसला मोठा आहे बरं.
येतो.
काय मांडी हो.
मांडीव नाही रे. काय फिरायला गेलतो आम्ही लय लांब, काश्मीरला.
फिरायला काय गेलता? काया मग तिथं त्या कोटबीट घालला हिला, इथं कोट काढीत ना अंगांची.
काश्मीरला. ही काय काश्मीरची कली आणली
हा.
तो. चला आता बाहेरचे आलोत आतमध्ये. म्हणजे आम्हाला लास्ट संडे समजलं का आतमध्ये पण मार्केट असतं.
हा आणि
<laughs> आतमध्ये फ्रेश मच्छी असतं ना.
एकदम मस्त होते. आता आमचा दादा आलाय आज, पण संपल्यावर मच्छी आले माझी.
हा हो, संपल्यावर आलोय.
आता माझ्याकडे सगळी सगळी व्हरायटी असते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आणि आजचा बेत आहे आमचा काळे मासे.
काळे मासे, मला काळे मासे आवडतात.
मग सगळ्यांनाच आवडतात.
आणि पण तुम्हाला सांगू, मला वाव खायची.
हा अरे नुसती दोन तीन चार दिवस पासून नुसती वाव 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 करते.
तुम्हाला वाईट नको वाटायला म्हणून मी पहिला काय बोलली, मला काळे मासे आवडतात.
हा आवडतात नाही पण आवडतात काल मग, पण त्याचे जास्त वाव.
आवडतात मला. वाव.
चला काय हरकत नाही, आज आहे संडे, सो तुझा वावचा स्वप्न पण पूर्ण होईल कदाचित, होईल कदाचित.
हम्म कसं काय? कदाचित पण नवरा.
नवरो नवरोबा आहे बाबा, नवरा करेल काहीतरी.
अगं बाई,
चला पहिले दुप काय
असं कधी असतं? इकडं वाव नाही भेटत.
हा गा गावात म्हणजे चिरनेरमध्ये वाव भेटत नाही, आली तर क्वचित.
काय
तर वावसाठी जायला लागतं ते म्हणजे उरण करंजा मार्केट नाही तर पनवेल मार्केट. तर आज आहे संडे, म्हणजे आज शंभर टक्के पनवेलमध्ये वाव भेटेल.
भेटेल ना?
बघूया. आता दुपारचं जेवण झाला, आज थोडा फ्री टाईम आहे, तर बरेच दिवसातून मॅडमला मूवी पण दाखवतो.
अगं बाई,
हां, कारण जरा घाबरट आहे म्हणून जरा हॉररच मूवी दाखवतो मी.
अगं बाई.
हां बघूया, जेवण वगैरे करू, पटक्यात वेळ मिळेल मिळाला तर जाऊया पनवेलला. ठीक आहे.
हा, जाम इच्छा होते तो वावीचा रस्सा, तो वावीचा काटा.
हां मला नाही एवढी पटत पण हिला पटतं.
तुम्हाला नाही आवडत ना तेवढं?
हां आपल्याला भाई सुकट, बोंबील, वाकट्या, डबल काय सुरमई पण भारी, पापलेट ओके ओके, पापलेट काय खावाचा पण खाऊ कधी कधी काय काय. सो चलो पटापट हे फ्राय कर आणि बघूया रशाला काय बनवायचं ते.
हम्म. हा
ठीक आहे, पूर्ण मॅरिनेट करून ठेव.
हा.
म्हणजे आता सगळी नाही बनवायची
नाही, सगळी एवढी कुठे मग?
<laughs> दोघांना काय. चल वाव भेटली तर वावचा रस्सा करू.
तुम्हाला माहित आपला एक मासा आणला, काला मासा, तर दोन टाइम झाले बघ.
दोन टाइम लागतंय आम्हाला भाई. एक एक अर्धा किलोचा मासा घेतला ना, दोन टाइम दोघांना पुरतं.
चलो पटापट मस्त मॅरिनेट करून ठेव, फ्राय करू, भाकरी खाऊ आणि मग निघूया.
निघून.
ओके,
हम्म.
चला झालो आम्ही लेट भरपूर. आणि भाई काय लपवतस, काय आणलास खावाला आम्हाला? विजय सेल्सी साऊंड, विजय सेल्सी साऊंड आणलं.
खावायला साऊंड कसं ना साऊंड
सो चलो झालाय उशीर आम्हाला, पटापट जाऊया.
टाइम झालाय.
दादाचे मुलं, दादाला थांबलो आम्ही.
याचे मुलं एक तास थांबलो बाहेर.
जे सगळा सगळा माझ्यावर ढकलाचा बस.
सो चलो आता पटापट मूवी बघतो आणि पुढची प्लॅनिंग काय आहे ते तुम्हाला सांगतो.
हो जाएगा।
काय गेम चाललाय काय माहिती.
जो भी देख रहा है
खेळतं का गुड्डू? केडी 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 जिंकल,
हा, तुम्ही जिंकाल.
केडी जिंकशील?
जिंकल्यावर काय मी आहे का?
सर, टच नहीं होना चाहिए, अब जरा से के लिए रह गए हैं।
<laughs> नाही,
बाल बाल टच हो सकते हैं आपका।
डेंजर गेम आहे हो.
हा,
मोबाईल काय जिंकल्यावर
काय माहिती.
ऑलराइट ऑलराइट सर, आप कर लेंगे।
आला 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 ते शेवटपर्यंत समजला,
Well done,
हा
शेवटचा आहे ना तिथपर्यंत.
almost there sir. ये हाईएस्ट है, मतलब सारे आदमियों में से ये हाईएस्ट
केडी जिंकशील केडी, बघ ट्राय कर.
नको तुझ्या.
याचा लागल आता.
हा, वाटते डोकं नाही टेकवायचे खाली असं वाटत.
के लिए योगा करना चाहिए। आ, मुंडी ऊपर रहनी चाहिए, ऊपर, मुंडी ऊपर,
आला आला, मान पण वरती पाहिजे.
हा,
नहीं होगा। नो वरी सर, आप स्टिल जीत सकते हैं हमारा अश्योर्ड गिफ्ट।
काय गिफ्ट आहे?
आइए सर, स्टेज पे आ जाइए। Thank you for participating. Here is your assured gift.
Finally finally आमचा मूवी संपला. केडी एवढा घाबरलेला ना, काय खुर्चीला हातच पकडून होता.
हा रे, काय बोलू यार, छ्या.
शैतान भारी पिक्चर आहे, पण मस्त वाटला. वन टाइम वॉच
मला वाटलेला, हा,
पण भारी आहे. तुला काय वाटलेला?
मी घाबरून होती का हॉरर सीन असतील, पण तेवढा नव्हता.
तेवढा नव्हता पण ओके ओके आहे.
ओके. हा
मस्त पिक्चर आहे, म्हणजे वन टाइम वॉच आहे.
मस्त म्हणजे भूताचा नाही एवढा, पण त्याच्यात ते काला जादू वगैरे काय असतं ते त्याच्याबद्दल ते आपल्यात तर काही नाही असा विषय कोणाच्या, पण बसताय.
भूताचं नाही पण काला जादू दाखवलाय. अं. <laughs> भारी आहे. तो चलो आता मॅडमला बाजारात नेते काय मच्छीच्या.
हा, मच्छीच्या.
ती- तिला आता काय केडी
तिला आता आम्ही तर फ्रीज, टीव्ही, ओव्हन वगैरे बघायला विजय सर.
फक्त बघायला, <laughs> घेवाला नाही.
हा घ्यायचं नाही, पण तिला लागलं बघ.
बघून घे काय.
हा.
दमलो चालून चालून.
चाललो तर आम्ही आता मच्छी मार्केटमध्ये आणि गाडी लावली स्टुडिओला, कारण इथं पार्किंग नाही भेटत.
हा, स्टुडिओला, कारण इथे
हो बाईक ठीक आहे, फोर व्हीलर असले का कोण ना कोण येतच.
हो, आणि लावायला जागा चान्सच नाही तिथे, कारण
आणि दिसलो काय दोन शिवाय वेगळाच ऐकतो.
कसल्या
त्याचे म्हणजे वेगळंच ऐकतो. त्याच्या बदली तुझ्याला लावली ना, चालत चालत आलो.
चालत रिक्षा, आम्ही रिक्षा करणार होतो पण अं, थोडासा मन झालं.
हा, अरे पाचशे मीटरच अंतर आहे.
नाही, हा तर जवळच आहे पण तरी पण मन झालं माझं, जसं वैष्णोदेवीला मन झालं.
हा, मन चालतं काय
<laughs>
चालत जाऊ, पण आता जवळ आहे. चल, एवढा काय नाही.
हा यो जवळ आहे हो, काय आलो आता इथे जवळच आहे.
आलो.
चला आता
चला बघूया कुठली मच्छी आहे. ताजी भेटली पाहिजे बस, संध्याकाळचा टाइम आहे.
मार्केट. हा, फक्त कुठली मच्छी नाही, फक्त वाव भेटली पाहिजे.
वाव भेटली पाहिजे, वाव भेटल.
चला बघूयात आता पोहोचल्यावर.
चला, फक्त ताजी भेटली पाहिजे.
हा चला पोहोचलो मच्छी मार्केटला. मच्छी संपली की काय? काय हो, मच्छी संपली का काय?
हो
काय आ काहीतरी बोलतात ते आई.
आयो, काय बोलताय? हा, काय दागिने ठेवले सगळं, चोर आलं ना गावान आमचे रात.
पन्नास
ठेवला सगळं. काय बोलतो?
आ- आई व <laughs> पन्नास तोला सोना.
पन्नास तोला दे, पाचच तोला दे. नातूस नातूस समजून दे. हे नातूस समजून दे मला पाचच तोला. दत्तक घेतो म्हणा, दत्तक मांडीवर घेतो. पन्नास तोला नाही म्हणा, मांडीवर घे म्हणा. ताजा आहे काय कोली? बघतो पहिले आतमध्ये काय आहे. मग कारला फोटो आता.
या काय मग काढलाय. चला चला.
पन्नास तोला सोना आहे आयो कर. अरे म्हणून सांगू नको.
हो
काय
काय त्या कसला मोठा आहे बरं.
ये तू
काय मांडी हो.
मांडीव नाही रे.
तू ये ना इथं, मी आलो बाजारात.
चल पुढे बघूया काय अजून.
हा
ए नुसतं मावशी बोलतात घ्या घ्या घ्या, फुकट द्या कधीतरी.
काय <laughs> कोलबी बघा फ्रेश आहे कोलबी.
कोलबी फ्रेश आहे ना. वाव ए वाव ये काय हलवा हलवा वावत तोंडान बसलाय.
हम्म हलवा. नुसतं कोलब्या चालेल का मार्केटला?
हे एके मावशी करत वाव भेटते असं वाटतंय.
<laughs> कोलब्याच आहेत ना?
आई आहे एकली चिंबोरी
काय चिंबोरी. तुम्ही काय बोलल्या? खेकडी.
खेकडी खेकडी मी नाही ऐकला खेकडी.
चिंबोरे.
काले
आई तू इथं कसा?
इकडे येईल तो, उरणला येईल तो.
उरला का नाला?
काम होता.
फिरला.
काश्मीरला फिरलो, काश्मीरला वन पीस घालून. <laughs> यो काय काला मासा कटला.
घातलंय. किती दिवस गेले फिरायला? दहा दिवस.
दहा दिवस गेलतो फिरायला. ए वाव इकडं पिवळी वाव. हो
मासली बघ.
या माकल्या ना, माकुल नको.
माकुल घे.
काय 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 फिरायला गेलतो आम्ही लय लांब काश्मीरला.
फिरायला काय गेलता? काया मग तिथं त्या कोटबीट घालला हिला, इथं कोट काढीत ना अंगाची.
काश्मीरला. ही काय काश्मीरची कली आणली.
हा
तो दहा दिवस एकूच कोट काय.
कोटून नाही काढी म्हणजे घाल घालते वायलो.
बाबा जाम थंडी होती तिकडं, कोलबी झालती.
मग आम्हाला नाही समजत आवाज आवा बी तिथं नेशील आम्हाला.
जाव जाव. हे काय पापलेट पापलेट टिकल्यावर कोण नाही जावायचं सांगा. एवढं पैसे कमवताव काय ठेवशील एवढे पैसे?
बिनवाटी नेमकं केलं. ही बोलते जेवण बी नेमका करते पण केस चिकन मस्त केलं बिनवाटण्याचा.
मग कसा बनवलेला? मला बायकोची गरज नाही.
हे त्याला मेवनसला आण.
मेवनसला विक्रांत हानीन हानीन.
तो कोण आहे तो विक्रांत कवा तूच येतो ना त्याला नको आणला आपला बाजार दाखवून.
Thank you.
मी बी रोज बघते.
आपले सबस्क्राईब भेटलेलं आहे तिथं. Thank you. ओय काय शॉक झाली ती.
बघते.
काय हे पापलेट कसं आहेत?
बरं.
हा भारी आहेत माहिती आहेत. कसं आहेत? पैसा बोलो पैसा.
पैसा कमाय गे
नाही पापलेट कसं आहेत तर भारी आहेत, भारी आहेत ते आम्हाला माहित आहेत.
देव.
काय शंभर रुपये?
मी घरी नेन तुला.
सातशे रुपये
कधी?
नेशील.
सकाळी हजार रुपये वाटा.
सातशे रुपये. ए गुड्डू सातशे रुपये पापलेट.
काय
हे गुड्डू बाय बाय हे बाय हे बघ सुनस आहे माझी ती.
गुड्डू बाय मग सुनसला इकत देत असा तोंडावर मार आमचे.
इकत काय दे दे काय झाला कापू.
बघू चला आता बाहेरचे आलोत आतमध्ये. म्हणजे आम्हाला लास्ट संडे समजलं का आतमध्ये पण मार्केट असतं.
हा
<laughs> आतमध्ये फ्रेश मच्छी असतं ना.
एकदम मस्त असते. आता आमचा दादा आलाय आज, पण संपल्यावर मच्छी आले माझी.
हा हो संपल्यावर आलोय.
आता माझ्याकडे सगळी सगळी व्हरायटी असते, तर तुम्हाला जी पाहिजे ती व्हरायटी तुम्हाला भेटेल.
हा भेटेल
म्हणजे चांगली चांगली
पापलेट बघा.
हो.
व्हरायटी तुम्हाला भेटणार.
असं तर चला काय हरकत नाही आम्हाला.
शेवट शेवटला आम्हाला.
शेवटला शेवटला वावचा डोका तर भेटलाय.
शेवटचा भेटलाय, एंड करायला आले तो आमच्या डोक्याने.
<laughs> हो काय नाही काय नाही, पण मॅडमची इच्छा होती काय वाव खायची, मग डोका घेऊन जातो रश्याला.
हा
सकाळी पूर्ण भरत असेल ना दादा मार्केट?
हा पूर्ण भर नाही, एवढा पट्टा पूर्ण भर.
सगळा भरते.
एवढा पट्टा का?
आपला पट्टा तर भरतो, कस्टमर असतात.
हा हा
चला आता इथून पहिल्यांदा घेऊन चाललोय आम्ही, बघूया नेक्स्ट टाइम सांगू कशी लागली. <laughs> हा
काय
आतमध्ये चांगली असतं हो क्वालिटी.
हे आतमध्ये चांगली असते.
बघूया चला. आज मस्त रस्सा कर.
शेंगटाची शेंग टाकून.
<laughs>
हा, आम्हाला पण जेवायला बोलवा.
हो या या नक्की या.
हो या.
चला दादा, एक नंबर.
चला.
आणि दादानी आपल्याला थोडीफार काय दिली वाम आणि अजून काय करली, म्हणजे करली पहिल्यांदा खाऊ
वाम. करली.
हा, टेस्टला दिले.
आणि दादा बोलेन खाऊन बघा आणि नेक्स्ट टाइम आल्यावर सांगा कशी झाले.
सांगा.
सो बघूया, रेसिपी करताना दाखवू आपण.
हो, आणि इथे आले तुम्ही पनवेल मार्केटला तर दादांकडे नक्की या, कारण एकदम फ्रेश मच्छी असते.
नक्की या, फ्रेश मच्छी आहे.
आता संपल्यावर तुम्ही आले तर काय दाखवू शकत नाही आता ब्लॉग
हा,
नाही नाही, येऊ आम्ही नेक्स्ट टाइम लवकरच येऊ.
मध्ये पण.
सुरमईचं बगर बघा, सुरमईचं डोकं किती मोठा.
हो, सुरमईचा डोका ती कसली इथपर्यंत असेल.
हा, याच्यापेक्षा मोठी होती अजून बोलता.
<laughs> हा, या हा कुठला डोका?
जिताड्याचा.
जिताडा. लास्ट टाइम आलेलो तेव्हा बरीच मच्छी होती, पण आधी आम्ही घे घेऊ घेतलेली.
आज संपली, आज संडे आहे, संपली.
हा, आज संडे सगळाच डाऊन.
घेतलेली तेव्हा.
सो चलो भेटूया परत.
चलो चला, नेक्स्ट टाइम हो नक्की.
चला बाय.
हो पक्का.
इकडं मावशीचा दुकान आहे. मावशी काय काय? पापलेट. पापलेट पापलेट नाही चावायचं आम्हाला, नाही चावायचं. हा, ही बाई लाजते काय ग, लाजत? हा,
बघितले ना तुमच्या फॅन आहेत या,
लाजते ती, लाजते.
हा
हा
रोज व्हिडिओ बघतात तुमचे.
हा,
काय गो, आणि आता लाजते बघ.
लाजता काय एवढ्या?
तुम्हाला बघायला आल्यात घरना.
इकडं पण ही काय मावशी सुरमई बघ कसली मोठी आहे ना.
सुरमई आहे.
चलो बाय.
चला
ओय बाय.
बाय करा.
लाजते ती नुसती. यो कुठं चाललाय कुठं भाऊ? इकडं मावशीच्या दुकानात काय काय मावशी?
हे बघा, कोलबी आहे, खापरी पापलेट आहे, सफेद पापलेट आहे.
ही बघ कसली मोठी आहे.
आतमध्ये आहे ना मच्छी चांगली असते, आतमध्ये जास्त फसवणूक होत नाही.
हा हो हो हो, बघूया आता आम्ही पहिल्यांदाच नेले.
आणि आम्ही आहे ना गिऱ्हाईकाला फसवा फसवतात तर कशा करतात माहितीये, इथून जागा सोडतात तिकडं पलतात, तिकडून तिकडं पलतात.
हा,
आम्ही एकेच जागा बसतात. घरी मच्छी खराब निघली तर इकडं घेऊन यायची परत, तरी पण चालेल.
एकच जागा, बरोबर.
आम्ही इथंच आहोत.
ही मोठी कोलबी काय?
हा, पोचे वेगळे असतात.
पोचे वेगळे असतात काय?
वेगळी
अच्छा चालेल, नेक्स्ट टाइम येऊ आम्ही. चला बाय.
हा, या या, बाय बाय बाय.
पनवेल मार्केटमधून आलो आणि आले आले केली तयारी ती म्हणजे जेवणाची. हे बघा, ही काठी दिली आम्हाला, हा अशीच टेस्ट करायला.
जेवणाची. हा, त्या दादांनी ना टेस्ट करायला बोलते ना ना आल
हा, आल्यानंतर नेक्स्ट टाइम आल्यावर बोलते सांगा.
सांगा कशी आहे.
तो आता पहिले धुवून घेतो. हा वावीचा डोका म्हणजे फ्रेश होती.
त्या दादाकडे ना एकदम फ्रेश मच्छी अस- हा मच्छी फ्रेश असते आणि भारी असते,
हो हो, हा भारी असते. आणि एक साईडला तयारी, पटापट पटापट काय.
मोठी मोठी असते. हा, झटकेपट, कारण उशीर झालाय ना आपल्याला.
हम्म. वावीचा डोक्याचा रस्सा करू. जर तुकड्या भेटल्या असत्या तर मग फ्राय केल्या असत्या ना.
हा, दादा त्या दादानी नंबर दिला, बोलते पहिला अ, या यायच्या आधी फोन करा.
आता रस्सा. हो हो, यायच्या आधी फोन करत जा तरच येत जा.
हा, ही गावरी खाल तुम्ही नाही ना?
गावरी नको, फेक गावरी नाही पटत काय, कशी तरी लागते काय.
एक तरी काढते. हम्म, ती कड वेगळीच लागते ना ते.
चल मस्त धुवून वगैरे ठेव. आणि आज भाकरी नको, आज राईस बनव.
अख्खाच
राईस राईस भाताशी खायला रस्सा भारी, समजलं?
भाकरी आहे. हा,
भाकरीशी नाही एवढा.
भात घालू आता?
वाव. हा हो, इकडे आमच्याकडे जास्त कोण वाव खात नाही कारण भेटत नाही.
भात घालू?
म्हणजे मला माझ्या तरी माहितीत हो, मी नव्हतो खात, आत्ता आता खायला लागलो.
तुम्ही नव्हते खात?
एवढ्या वर्षात नाही, अजिबात नाही.
म्हणजे आवडत नाही का काय?
आवडत नाही ना, खालीच नव्हती लग्नाच्या आधी, समजला?
खाल
आता आता खायला लागलोय, भारी लागतं.
पण कशी लागते खायला? आ, पाणी आलं वाटत.
हा भारी लागतं.
या काढते ना गावऱ्या.
हा मस्त. आता साफ कर, मॅरिनेट, हा ही फ्राय कर.
हा
ओके, आणि ह्याचा रस्सा मॅरिनेट वगैरे करून ठेव.
हा, ती फ्राय करते. येस.
मस्त इथे दोन तुकड्या दोघांना मॅरिनेट करत घेतल्या.
ती पण मच्छी आहे ना?
ही पण मच्छी आहे, काळी मासे सकाळी मॅरिनेट केलेले.
हा, त्याच्यामुळे.
आणि इथे मस्त शेकट्याची शेंग टाकून वावचा रस्सा. आणि इकडे माझ्या म्हणण्याप्रमाणे राईस.
आणि राईस लावत. हो, कारण माझा काही चालतच नाही.
हो नाही चालतं, अख्खा घर तू चालवतोस ना, बोलतो माझं काय चालत नाही. हा? चला मस्त आम्ही आता लुगडवतो.
लुकडं भात कमी घातलाय त्यासाठी.
असं ते भाकरे आहे.
नाही, जास्त
अच्छा, हे खावासाठी काय जास्त ताव मारायला.
ताव मारायला.
सो चलो, आमचा आजचा बेत झाला फायनल सक्सेसफुल.
हम्म.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, अं, जर अजून कोणी सॉन्ग बघितला नसेल तर तुम्ही जाऊन सॉन्ग बघा.
हा हा अच्छा हा
अं, Pankaj Thakur comedy चॅनलवर आलंय सॉन्ग,
Thakur, हो जरी Pankaj Thakur सर्च केला तरी दुसरा तिसरा येईल गाणी.
तरी येईल. हा, लग्नाला भेटणे पोर, खूप भारी गाणी झालंय.
पोर.
आणि जर तुम्ही इंस्टाग्राम चालवत असाल तर रील्स बनवा आणि आम्हाला दोघांना कोलॅब करा, टॅग करा.
हा रील्स पण बनवा, कोलॅब करा. आणि खरंच चार दिवसातच सत्तर हजार व्ह्यू गेले गाण्याला.
हो, खूप.
खूप प्रेम भेटते खूप.
हा,
अजून शेअर करा आणि हल्दीला वाजवा.
वाजवा. <laughs>
चलो आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.